राज्यातील महिला आणि नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे वर्षाला मोफत तीन गॅस सिलेंडर या ठिकाणी मिळणार आहे. अटी, पात्रता, योजनेचा लाभ नेमकं कोणाला मिळणार आणि कशा प्रकारे मिळणार या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. आता नेमकं महिलांना पैसे मिळणार का मोफत गॅस सिलेंडर मिळणार, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर शासन निर्णय पाहूया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिलीफ मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढे अटी, पात्रता आणि नेमकं लाभ कोणाला मिळणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया. तर लाभार्थ्याची पात्रता आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावानं असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन की ग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदेय असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता योजनेची कार्यपद्धती पाहूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरायची कार्यपद्धती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी साडेआठशे म्हणजे आठशे तीस ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम रुपये तीनशे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांच्या राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासन योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांच्या त्यांच्या.
संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासन उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्याच्या एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिम तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. नियंत्रण शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशीलची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारशीसह देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे. लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही याची खातरजमा करून देयक प्रदानार्थ वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयात सादर करण्यात यावे. तेल कंपन्यांना जिल्हानिहाय अंतिम रकमेची प्रदान करण्याची जबाबदारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अनुवासंग्रगी यांची राहील. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधा वाटप क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. तर उपरोक्त समितीची कार्यकक्षा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे, योजनेतील लाभार्थ्यांची दुरुक्ती होणार नाही याबाबत दक्षता घेणे, सर्व निकषाची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधार प्रमाणित अंतिम यादी आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करणे. तर उपरोक्त समितीने निश्चित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कुटुंबनिहाय माहिती नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई जिल्हा पुरवठा अधिकारी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील तेल कंपन्यांनी द्यावी. सदर प्राप्त माहितीनुसार तेल कंपन्यांनी प्रत्येक लाभार्थ्यांच्या कुटुंबास प्रतिवर्ष तीन गॅस सिलेंडर वा बाजार दराने उपलब्ध करून द्यावेत. ज्या पात्र कुटुंबांनी मोफत द्यावयाच्या सिलेंडरची पुनर्भरण केले आहे त्या कुटुंबाची माहिती कंपन्यांना दर आठवड्याला संबंधित पुरवठा यंत्रणेस द्यावी. Mukyamantri Annapurna Yojana व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना दुरुक्ती होणार नाही याची दक्षता संबंधित पुरवठा.
यंत्रणा तसेच तेल कंपन्यांनी घ्यावी. नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा, जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून प्राप्त जिल्हानिहाय पात्र लाभार्थ्यांच्या माहितीची खातरजमा करून तसेच त्यास उपरोक्त समितीची मान्यता देऊन ती लाभार्थ्यांची माहिती वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय या ठिकाणी आठवा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत या ठिकाणी देण्यात यावी असं सांगण्यात आलं आहे. तसंच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम तीन सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी. तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाची संपूर्ण रक्कम म्हणजे अंदाजे आठशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांनी ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण मध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीद्वारे जमा करावी. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिम तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम ग्राहकांना अदा करण्यात येईल. महा I T यांच्यामार्फत क्षेत्रीय स्तरावर व वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयात स्वतंत्र लॉगिन उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच आवश्यकतेनुसार तांत्रिक सहकार्य महा I T यांनी उपलब्ध करून देण्यात यावे. सर्व संबंधित क्षेत्रीय कार्यालयांनी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी करावयाच्या लाभार्थ्यांची यादी विभागाने निश्चित केलेल्या तपशिलानुसार पडताळणी करून लॉगिनमध्ये प्रदानाकरता वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयात सादर करावी. लाभार्थ्यांची दुरुक्ती होणार नाही याबाबत संबंधित क्षेत्रीय कार्यालयांनी योग्य ती दक्षता घ्यावी. क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त तपशिलानुसार डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी करावयाची कार्यवाही वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयाने करावी. या शासन निर्णयानुसार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजीनंतर विभक्त केलेल्या शिधापत्रकास सदर योजनेस पात्र ठरणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी आता मोफत गॅस सिलेंडर या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.